भारताने पाकिस्तानी विमानांकरता भारताची जी एअर स्पेस आहे ती बंद केलेली आहे. त्याचा पाकिस्तानवरती काय परिणाम होईल? याचा पाकिस्तान एअरलाईन्सवरती प्रचंड मोठा परिणाम होणार आहे आणि त्यांचं नुकसान होणार आहे. उदाहरणार्थ, पाकिस्तानची विमानं आता भारताच्या हद्दीतनं जाऊ शकत नाही आणि ज्यावेळेला भारताची हद्द म्हणतो तर भारताचा जो जमिनी किनारा आहे तो तर आहेच, याच्याशिवाय जो आपला समुद्र असतो, म्हणजे किनारपट्टीवरनं जवळजवळ 20 नॉटिकल माईलपर्यंत समुद्र जो असतो, जिथे आपलं टेरिटोरियल वॉटर्स असतात, तिथेसुद्धा त्या हद्दीतनं सुद्धा पाकिस्तानची विमानं जाऊ शकणार नाही. याचा अर्थ असा की पाकिस्तानला या तर वरतून चीनच्या बाजूने जावं लागेल किंवा खालतून श्रीलंकेच्या बाजूने जावं लागेल. याच्यामुळे त्यांचा प्रवासाचा खर्च वाढेल, इंधन खर्च वाढेल, ऑपरेटिंग कॉस्ट वाढेल, विमानांना जास्त वेळ लागेल. याच्यामुळे विमानाचा पुष्कळ जास्त दुरुपयोग होईल आणि पाकिस्तानचं मोठं नुकसान होईल. एवढंच नव्हे तर जी इंटरनॅशनल फ्लाईट्स ज्या पाकिस्तान कडे जाण्याचा प्रयत्न करतील ते आता पाकिस्तानकडे जाणं थांबवतील, कारण त्यांना एवढा लांबचा खर्च परवडणार नाही. याच्यामुळे पाकिस्तानचं हवाई हद्दीतनं पूर्णपणे ते एकटे पडतील आणि त्याच्यामुळे त्यांचं जे आर्थिक नुकसान आहे हे पुष्कळच होईल. तर हे एक मोठं पाऊल आहे आणि ही सगळी जी पावलं आहे याचा मुख्य उद्देश आहे की पाकिस्तानकरता आर्थिक किंमत वाढवायची, ज्यामुळे एक वेळ अशी येईल की पाकिस्तान दमेल आणि मग आपण.